फक्त शेतकऱ्याची मुलं आहेत, एकत्र येतात, अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन घेतात की लाखो शेतकरी त्या प्रदर्शनाचा फायदा घेतात. डेमो प्लॉट तयार करण्याचं काम चालू केलं की अशा तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने काहीतरी पुढे आलं पाहिजे. तरुण मुलं मी पाहतो आहे की जे वेगवेगळ्या भागामध्ये कृषी प्रदर्शनांच्या माध्यमातून शेतकऱ्याबरोबर पोहोचण्याचं काम करतात. आमच्या नगर जिल्ह्यामधल्या अकोले तालुक्यामध्ये कळस कृषी प्रदर्शन नावाने एक कृषी प्रदर्शन आमचे सागर वाकचौरे आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून घेतात. फक्त शेतकऱ्याची मुलं आहेत, एकत्र येतात आणि वर्षातून एकदा ते अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन घेतात की लाखो शेतकरी त्या ठिकाणी अकोले सारख्या आदिवासी तालुक्यामध्ये येतात आणि त्या प्रदर्शनाचा फायदा घेतात. त्यांनी त्या प्रदर्शनामध्ये एक नवीन वैशिष्ट्य असं केलं की सॅम्पल प्लॉट तयार करण्याचं, डेमो प्लॉट तयार करण्याचं काम चालू केलं आणि प्रत्यक्षात शेती करून दाखवण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवल्यामुळे त्याला लाखो शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय. मला असं वाटतं की अशा तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने काहीतरी पुढे आलं पाहिजे. त्यांना फार तुटपुंजी मदत खरं तर आपण देतो, परंतु जर मोठी मदत देऊ शकलो आणि असे प्रदर्शन जर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण अशा वेगवेगळ्या भागामध्ये जर झाले तर निश्चितपणे तिथल्या शेतकऱ्याला देखील प्रोत्साहन मिळण्यास मला वाटतं मदत होईल.